शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडविल्या किती किती विभूती महान.
पुस्तकाचे नाव चंद्र आणि मानव. लेखकाचे नाव चंद्रकांत पाटील. माझे नाव कुमारी वेदांती दीपक दांडेकर. शाळेचे नाव राव Gokhale Kanyashala. मी इयत्ता सहावी, हजेरी क्रमांक 1. मला या पुस्तकातून कळले की प्रकाशाचा वेग किती आहे ते मला कळले आहे. आकाशगंगेतील मला पॉईंट कळले. आकाशगंगा कशी आहे, आकाशगंगा किती किती आहे, आपण कोणत्या आकाशगंगेत आहोत ते कळले. कोणत्या आकाशगंगेत किती ग्रह आहेत ते कळले. भारतात आत्तापर्यंत किती याने चंद्रावर सोडली, ती किती सालात सोडली, ती किती वाजता सोडली, ती कोणत्या वारी सोडली, ती कोणत्या दिनांकाला सोडली हे आम्हाला कळले. चंद्रावर पहिले पाऊल कोणत्या
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा.
नमस्कार, माझे नाव नितिका विलास काळे. मी Gokhale Kanyashala Rajapur या शाळेची स्वच्छता मॉनिटर आहे. मी एकदा बसमधून जात होते, तेव्हा एक काकी वेफर्स खाऊन वेफर्सचा कागद खिडकीच्या बाहेर टाकत होत्या. तेव्हा मी त्या काकीला म्हणाले, काकी, जर असं सर्व माणसांनी खिडकीच्या बाहेर कागद वेफर्स टाकला तर रस्त्यावर खूप प्रदूषण होईल. त्यापेक्षा जेव्हा ST depot किंवा कुठल्या दुसऱ्या ठिकाणी थांबतील तिथे.
नमस्कार काका.
नमस्कार, बोल.
इथे कचरा आहे, तो प्रदूषण होते, त्याच्यामुळे इथे कचरा करून
ओके, पण आम्हाला ते नगर परिषद करून द्यायला पाहिजे ना.
सूर दे, साज दे, एक मनी नाद दे, रात दे, अंधार दे, परी स्वप्नी चांद दे, कणभर हाती दे, मनभर ज्योती दे, हातामध्ये वीट एक मनी ताज दे.
सूर दे, साज दे, एक मनी नाद दे, रात दे, अंधार दे, परी स्वप्नी चांद दे, कणभर हाती दे, मनभर ज्योती दे, हातामध्ये वीट एक मनी ताज दे.
भास दे, आभास दे, एक मनी ध्यास दे, श्वास दे, निश्वास दे, परी स्वप्नी आस दे.
सूर दे, साज दे, एक मनी नाद दे, रात दे, अंधार दे, परी स्वप्नी चांद दे.
डोळा भर धूप दे, गळा भर भूप दे, तिलाचा नाद घुमो असा पखवाज.